फक्त शिक्षणच महत्त्वाचं नसून समजदारी देखील महत्त्वाची आहे. अनेक पीएच.डी झालेले लोकही वेड्यासारखे वागतात.
पुण्यात M I T World Peace University या ठिकाणी तेराव्या भारतीय छात्र संसदेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या छात्र संसदेत आदर्श युवा आमदार हा पुरस्कार देण्यात आला आहे. या पुरस्काराचे मानकरी आमदार सत्यजित तांबे माझ्यासोबत आहे. दादा, सर्वात आधी एम आय टीकडून किंवा वर्ल्ड जे स्टुडंट या स छात्र संसदेकडून हा पुरस्कार मिळाला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे की एम आय टीच्या भारतीय छात्र संसदमध्ये आज मला हा पुरस्कार मिळाला. या पुरस्काराचे खरे मानकरी जे आहे ते मला माझ्यावर ही जबाबदारी टाकणारे, मला निवडून देणारे जे मतदार आहेत, उत्तर maharashtraतील तमाम जनता आहे, मला असं वाटतं की त्यांच्यामुळं ही संधी मला मिळाली जिथं मी काम करू शकलो आणि त्याची आज ओळख या एम आय टीच्या कार्यक्रमामध्ये झाली, त्याचा मला विशेष आनंद आहे.
युवा आमदार म्हणून तुम्हाला पुरस्कार देण्यात आला आहे, पण आजच्या भारतीय राजकारणात युवकांनी किती पुढं आलं पाहिजे? युवकांनी राजकारणात येण्याची गरज आहे का आणि शिक्षित युवकांनी येण्याची गरज आहे का? शिक्षण किती महत्त्वाचं?
नाही, शिक्षण महत्त्वाचंच आहे, परंतु फक्त शिक्षणच महत्त्वाचं नसून समजदारी देखील महत्त्वाची आहे आणि म्हणून एज्युकेशन नाही तर विजडम पाहिजे असं आपण म्हणतो. अनेक पीएच.डी झालेले लोकही वेड्यासारखे वागतात आणि आधी आणि अशिक्षित लोकही मोठे मोठे निर्णय घेऊन देशाला पुढं नेण्याचं काम करतात. त्यामुळे शिक्षण हा एकमेव क्रायटेरिया असू शकत नाही, परंतु युवकांनी पुढं यावं आणि राजकारणामध्ये सतर्क व्हावं, राजकीय साक्षर व्हावं अशी माझी इच्छा आहे.